नमस्कार मित्रांनो, आवाज लोकतंत्र न्यूज चॅनल ह्यामध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आता दिनांक एकवीस तारखेला तिरळे कुणबी समाजसेवा मंडळ नागपूर यांच्यातर्फे पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. ह्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांचे जे अध्यक्ष आहेत पांडुरंग वाकडे आणि सचिव नितीन प्रमोद हांडे आणि उपाध्यक्ष नंदाताई जिचकार असे तमाम त्यांचे जे पदाधिकारी होते ते पत्रपरिषदेमध्ये उपस्थित होते. त्यांनी पत्रपरिषदेमध्ये असे आरोप केले की जी जुनी कार्यकारिणी होती ती कार्यकारिणीतले जे पदाधिकारी होते ते पदाधिकारी अनेक प्रकारचे समाजामध्ये भ्रम उत्पन्न व्हावा म्हणून कागदी पत्रव्यवहार जे करत होते डिपार्टमेंटला या प्रशासनाला ती खोटी होती आणि गैरसमाज समाजामध्ये उत्पन्न व्हावा यासाठी खोटे प्रचार करत होते. त्या त्यांची तक्रार ह्या पदाधिकाऱ्यांनी केली असता धर्मादाय आयुक्त यांनी दोन हजार तेवीसपासून आणि ते दोन हजार सव्वीसपर्यंत ही एक नवीन कार्यकारिणी त्यांनी पदस्थ केलेली आहे. ह्या कार्यकारिणीचे जे अध्यक्ष आहेत पांडुरंगजी वाकडे आणि सचिव नितीन प्रमोद हांडे यांनी विस्तारपूर्वक पत्रपरिषदेमध्ये आपली संघटनेची कसे वाढीव होणार आहे आणि कसे कसे उपक्रम हे राबवणार राबवणार आहेत त्याची त्यांनी जानकारी दिलेली आहे. आणि दिनांक बावीस तारखेची शिवाजी जयंती निमित्तही त्यांनी एक कार्यक्रमाचे आयोजन केला, त्याचीही त्यांनी पूर्ण जानकारी या पत्रपरिषदेमध्ये दिली आहे. बघूया त्यांनी दिलेली संपूर्ण जानकारी ह्या पत्रपरिषदेमध्ये देण्यात आली ती.
नमस्कार पत्रकार बंधू भगिनींनो, तिरळे कुणबी सेवा मंडळाच्या वतीने उद्या शिवजयंतीच्या कार्यक्रमाचं आयोजन होते आहे. त्या संबंधाने आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेला आमच्या या मंडळाचे अध्यक्ष श्री पांडुरंगजी वागळे पाटील हे अध्यक्षस्थानी या ठिकाणी उपस्थित आहे. दीपक भाऊ कापसे माजी नगरसेवक आणि या मंडळाचे संचालक मी प्राध्यापक मधुकर घाटे माजी नगरसेवक आणि या मंडळामध्ये संचालक म्हणून कार्यरत आहोत. श्री नितीनजी हांडे
हात वर करा.
या तिरळे कुणबी सेवा मंडळाचे सन्माननीय ते सचिव आहेत. त्यांच्या बाजूला रवी प्रकाश ढोक या मंडळाचे सन्माननीय संचालक रवी प्रकाश ढोक ढोलकर. त्यानंतर श्री महादेवरावजी बोराडे या मंडळाचे कोषाध्यक्ष म्हणून ते काम पाहत आहेत, संस्थापक सभासदांपैकी एक आहे.
संस्थापक
त्याचबरोबर श्री मागे बसलेले नरेश चंद्र वसू या मंडळाचे सहसचिव म्हणून त्यांच्यावर जबाबदारी आहे.
नरेशचंद्र बसू.
मागे सौ विमलताई वाघमारे उभ्या या मंडळाच्या त्या संचालिका आहेत. तसेच श्री बबनरावजी कांद्रे हे सुद्धा आजीवन सभासद आहे, हे सुद्धा या पत्रकार परिषदेला उपस्थित आहे. श्री युवराजी बोर्डे पाटील हे सुद्धा या पत्रकार परिषदेला उपस्थित आहे. आपण सर्वजण आलात.
रवींद्र महाले
रवींद्रजी महाले हे पण या ठिकाणी आलेले आहेत.
बाय बाय घेतले, हां येत आहेत थोडं.
यानंतर
हा हा
यानंतर पुढील जी काही पत्रकार परिषद आहे त्या पत्रकार परिषदेला आमच्या मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष श्री पांडुरंगजी पाटील बागडे पाटील हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
बंधूंनो, अनेक संस्था नागपूर शहरात कार्यरत आहेत, सामाजिक क्षेत्रात कार्य करीत आहेत. त्यापैकीच तिरळे कुणबी सेवा मंडळ नागपूर ही एकोणीसशे सत्त्याण्णवला स्थापन झालेली आमची संस्था. रजिस्ट्रेशन झालेलं आहे चॅरिटी कमिशनर कार्यालयामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णवला, क्रमांक F P T one six zero one six N. आमच्या संस्थेच्या स्थापनेमध्ये कैलासवासी महादेवराव ढोक, कैलासवासी माणिकरावजी देशमुख, कैलासवासी नामदेवराव पोहे, कैलासवासी वासुदेवरावजी कापसे, कैलासवासी जनार्दनजी मांगे, बबनरावजी डाकोरे, कैलासवासी प्रकाशराव देशमुख, कैलासवासी आशाताई साबळे आणि सध्या असलेले आमचे कोषाध्यक्ष श्री महादेवराव बोराडे यांचा प्रामुख्याने संस्थापनेमध्ये त्यांचा हिस्सा होता. आम्ही उद्दिष्टांबद्दल आपल्याला तसं पत्रकामध्ये मी जे प्रसिद्धी पत्रक आपल्याकडे दिलेलं आहे त्यामध्ये बरीचशी माहिती संक्षिप्त स्वरूपात आपल्याकडे मांडलेली आहे. तथापि काही गोष्टी प्रामुख्याने मी आपल्यापुढे मांडू इच्छितो की मंडळाची जी सभासद नोंदणी आम्ही आता पुनरपी सुरू केलेली आहे. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मंडळाचे कामकाज काही अपरिहार्य कारणास्तव जवळजवळ ठप्प झाले होते आणि ज्या करोनाचा कालावधी असेल मधला, आणखी काही घटना झाल्या, त्यामुळे त्या त्यावेळेसच्या मंडळाने ते काम थोडं स्थगित ठेवलेलं होतं. परंतु सन दोन हजार तेवीसमध्ये धर्मदाय आयुक्त यांच्याकडे आम्ही अपील केलं आणि त्यानुसार त्यांनी नवीन निवडणूक घेण्याचा आदेश दिला.
आणि जून दोन हजार तेवीसमध्ये निवडणूक पार पडून नवीन कार्यकारिणी सन दोन हजार तेवीस ते दोन हजार सव्वीस साठी पदारूढ झालेली आहे. या कारणी या कार्यकारिणीमध्ये सध्या अध्यक्ष म्हणून पांडुरंग बाजीरावजी वाकडे पाटील म्हणजे मी अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. सचिव म्हणून श्री नितीन प्रमोद हांडे कार्यरत आहेत. कोषाध्यक्ष म्हणून श्री महादेवराव देवरावजी बोराडे कार्यरत आहेत. उपाध्यक्ष श्रीमती नंदाताई जिचकार आणि श्री किसनराव गावंडे कार्यरत आहेत. सहसचिव म्हणून श्री नरेशचंद्र वसू ते मागे बसलेले आहेत, ते कार्यरत आहेत. आणि संचालकांमध्ये सन्माननीय श्री रविप्रकाशजी ढोक, श्री दीपकजी कापसे, श्री मधुकरराव घाटे, सुरेशराव काळे ॲडव्होकेट, श्रीमती विमलताई वाघमारे, श्री प्रभाकरराव कोळे, श्री नरेशजी बर्डे आणि विनायकराव सवई असे एकूण तेरा संचालक आमच्या मंडळामध्ये कार्यरत आहेत.
हा शिवजयंतीचा जो कार्यक्रम आपण इथे
हो, नाही, त्यावर मला एक पाच मिनिटं घेऊ द्या, उपक्रम आणि आमच्या अडचणी मांडायच्या, मग आपण शेवटी शिवजयंती कार्यक्रम जो उद्या आयोजित केला.
नाही, तुम्ही कंटिन्यू फक्त सगळ्यांचे नावं सांगत आहे ना.
नाही, मला कल्पना देणं कारण कसं आहे, त्याचं मी काय नावं वाचले त्या संदर्भात शेवटच्या ज्या पॅरेग्राफमध्ये मी एक उल्लेख केलेला आहे, आपण जर वाचला तर म्हणून मी येतोय सिक्वेन्समध्ये, आपल्याला क्लॅरिटी येईल की मी काय बोलतो, कशा उद्देशाने बोलतोय, आपणासमोर भूमिका का मांडतोय, हे सगळे नावं घेऊन या अनुषंगाने एक शेवटचा पॅरेग्राफ आहे तो आपण जर वाचला असेल तर त्यात तुम्हाला ते लक्षात येईल मुद्दा तो. म्हणून मी सिक्वेन्समध्ये मांडू इच्छितो. बस एक पाच मिनिटं घेईन, आपले जास्त वेळ घेणार नाही.
तुमचा सिक्वेन्स आम्ही प्रश्नाच्या माध्यमातून विचारू का? म्हणजे तुम्हाला अधिक
फक्त फक्त मला उपक्रम आणि हे सांगू द्या तुम्हाला, म्हणजे हे थोडंसं उपक्रमांसंदर्भात पाच मिनिटं झालं ब्रीफिंग की मग आपण डिस्कशन लेवलला आपण हेच करू, क्वेश्चन आन्सरिंग.
बरं.
आता सद्यस्थितीत आम्हाला सन दोन हजार अठरामध्ये एक मोठं सभागृह वाटप झालेलं आहे, टाउन हॉल, आशीर्वाद नगर बिडीपेठ इथे. साधारणतः तेवीस हजार चौरस फूट जागेवरती चार मजल्यांचं अतिभव्य सभागृह आहे, परंतु ते सध्या अपूर्णावस्थेत आहे. आमच्या पाठपुराव्याने गेल्या दोन वर्षांपासून त्याच्या पूर्णत्वासाठी निधी प्राप्त झालेला आहे आणि पाच कोटी रुपयांच्या कामाचं भूमिपूजन ऑक्टोबर महिन्यामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय नितीनजी गडकरी यांच्या शुभहस्ते पार पडलेलं आहे आणि आता कामाला नूतनीकरणाच्या किंवा अपूर्णावस्थेतील जे कामं आहेत त्यांच्या पूर्णत्वाला कामांना सुरुवात झालेली आहे ना, आणि ही कामं नासुप्रच्या माध्यमातून होत आहे.
हे कार्य पूर्ण झाल्यानंतर त्या सभागृहामध्ये जे आमच्या भविष्यकालीन योजना आहेत ते हे जनरल काही कार्यक्रम आहेत आमचे की समाज बांधवांसाठी व इतर नागरिकांसाठी माफक वाजवी भाडेदरात सुसज्ज सभागृह उपलब्ध करून देणे, मंडळामार्फत वर वधू सूचक मार्गदर्शन केंद्र सुरू करणे, वर वधू परिचय मेळावे, सामूहिक विवाह सोहळे, सर्वसाधारण हे जे बाकी मंडळ करतात ते कार्यक्रम आहेतच, पण वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रमांचं आमचं जे आयोजन आहे पुढचं भविष्यकालीन ते थोडं आपण लक्षात घ्यावं. कसं होतंय, बहुतेक समाज मंडळ ह्यात गुरफटून असतात ह्यात एवढ्याच उपक्रमात, पण आम्ही एक असं ठरवलेलं आहे की त्या सभागृहाच्या एक किंवा दोन मजल्यांमध्ये विद्यार्थ्यांसाठी, युवक युवतींसाठी आपण वेगवेगळे उपक्रम सातत्याने वर्षभर राबवायचे आहेत. त्यात प्रामुख्याने आजची जी समस्या आहे विद्यार्थ्यांची, दहावी नंतर असो की बारावी नंतर असो की पदवीधर झाल्यानंतर असो, तर ती अशी आहे की त्यांना शैक्षणिक क्षेत्रातलं जरी ज्ञान असतं परंतु कुठल्या क्षेत्रामध्ये आपण पुढे जायचं याच्याबद्दल त्यांच्यामुळे शंका किंवा स्पष्टता नसते. त्या अनुषंगाने त्या त्या शैक्षणिक स्तरातील विद्यार्थ्यांसाठी एक समुपदेशनाचा, करिअर काउन्सिलिंगचा कार्यक्रम साधारणतः तो साधा एक किंवा दोन दिवसाचा नसणार, तीन महिन्यांचा साधारणतः तो कोर्स राहील दर आठवड्याला. म्हणजे करिअर काउन्सिलिंगचं एक रेग्युलर केंद्र आपण तिथे स्थापन करणार आहोत, ज्यायोगे विद्यार्थ्यांना पुढच्या क्षेत्रातून त्याच्या कॅपॅसिटीनुसार कुठे जायचं याचं मार्गदर्शन होईल. हा एक महत्त्वाचा उपक्रम आम्ही हाती घेणार आहोत तिथे आपण करिअर काउन्सिलिंग सेंटर.
पांडे साहेब, प्रश्न एवढाच आहे की जर पाच कोटी रुपये मिळाले असं तुम्ही म्हणता, तर पाच कोटीमध्ये पूर्ण काम झालेलं नाही,
बोला. हो हो हो
तर कुणबी समाजाची कुणबी समाजाचं हे दायित्व नाही का प्रत्येक नागरिकांचं? लाखोच्या संख्येत आपला समाज आहे, काही पैसे घेऊन आपण सुद्धा एक हातभार लावला पाहिजे की शासना, कारण तुम्ही शासनावर अवलंबून आहे आणि तुम्ही जे सगळं सांगितलं एक अपकल्पित बात आहे की मुलांसाठी हे करू ते करू, ते पूर्णत्वास चाललं याकरता नाही, कारण तुमचं ते झालेलं नाही आहे, तर तुमचा समाज काय करणार आहे त्याकरता?
हा हम्म हम्म हा, निश्चितपणे आपल्या प्रश्नाचं उत्तर देऊ इच्छितो. आपण जर वाचलं तर हे आव्हान मी केलेलं आहे पुढच्या याच्यामध्ये की जास्तीत जास्त समाज बांधवांनी समाजोन्नतीसाठी मंडळासोबत सहकार्य करावे, सभासदत्व स्वीकारावे, जास्तीत जास्त देणगी ठेवी देऊन संस्थेस आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी हातभार लावावा, जेणेकरून मंडळ स्वबळा स्वबळावर हे विविध उपक्रम राबवू शकेल. तर आपल्याकडे तसा आमच्याकडे एक आम्ही मंडळाला एक साधारणतः वीस वर्षापूर्वी मिहान क्षेत्रामध्ये शिवणगाव इथे एक जागा प्राप्त झाली होती. तर त्यावेळेस ती जागा मिहान प्रकल्पासाठी पुन्हा संपादित केली. त्याच्या भूसंपादनाचा काही निधी आपल्याकडे अपेक्षित आहे मिळणं चाळीस पन्नास लाख रुपये.
मंडळाच्या काही ठेवी आहेत सभासदांच्या, तर त्या ह्या सगळ्यामधून ह्या उपक्रमांसाठी आम्ही हा जो आहे त्याचं मोबिलायझेशन थोडं करून घ्यायचं आहे. आणि आपण म्हणतात तर जसं हे सहकार्य होईल, म्हणजे पूर्णत्व हा जो प्रकार आहे तो फिजिकली तो एन I टीद्वारे जी एजन्सी नेमलेली ती करेल, परंतु त्यात जे उपक्रम राबवायचे त्याची पूर्ण रूपरेषा आम्ही तयार करू आणि आमच्या स्वबळावर करू, हे मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगू इच्छितो.
अनेक राजनेते असतात, मग तो कोणताही समाज असेल, प्रत्येकाचं ते काहीतरी त्यांचं गणित असते. कुणबी समाज कोणाच्या कुठल्या कुठल्या पार्टीच्या त्या नेत्याच्या मागे लागलेला असतो की आपलं चांगलं व्हावं, पण नेते लोक बरोबर काम नाही करत असं नाही का वाटत तुम्हाला?
आता यामध्ये तुमच्या जी संकल्पना आहे त्यामध्ये माझं दुमत आहे थोडं. कसं आहे, आपण पाठपुरावा वैयक्तिक स्वार्थाच्या किंवा माझ्या वैयक्तिक कामांच्या दृष्टिकोनातून करतो की व्यापक समाज ही ह्या दृष्टिकोनातून करतो, त्यावर आपलं जे आपण त्याचा पाठपुरावा त्याचा अवलंबून आहे आणि त्याला ते वेटेज कसं देतात. आम्ही आतापर्यंत जे आमचे समाजाचे सुधाकरराव देशमुख यात उल्लेख आलेला आहे आपण पाहिला असेल, आणि सुधाकरराव कोहळे ह्या दोन मार्गदर्शक नेत्यांनी त्यावेळी त्यावेळेस हे सभागृह वाटपासाठी प्रयत्न केले. सोबतच त्यांनी ज्यावेळेस एन I टीने दोन करोड पासष्ट लाख रुपयांची मागणी केली होती तर संस्थेकडे त्यावेळेस तेवढा निधी नव्हता, तर त्यांनी त्यावेळेस विशेष निधीची उपलब्धता करून घेऊन नासू प्रकारे त्या रकमेचा भरणा केला, तेव्हाच आपल्याला हे वाटपपत्र मिळालेलं आहे. नंतरही आता सुद्धा जेव्हा विविध उपक्रम होतात तर नेते मंडळी सुद्धा आम्हाला सढळ हाताने मदत करतात आणि आम्ही संचालक मंडळ सुद्धा जे आहे ते कधी आम्ही दुसऱ्याकडे फारसा हात पसरत नाही. मी स्वतःहून म्हणा की आमचे संचालक मंडळ, सचिव, हे सगळे आम्ही स्वबळावर आणि आमच्याकडून मुक्त हस्ताने खर्च करतो. उद्याचा जो पण जो कार्यक्रम आहे त्यात काही विशेष मोठ्या बाहेरच्या देणग्या नाही, आम्ही स्वतःहून त्यात कॉन्ट्रीब्यूट करत असतो नेहमी.
पण माझा शेवटचा एक प्रश्न, शेवटचा प्रश्न, कुणबी समाजांचा जो पदाधिकारी आहे गटातटामध्ये विखुरलेले गेले आहे, त्याचा फटका कुठेतरी कुणबी समाजाला बसलाय का? तुमची शक्ती दिसत नाही, त्याच्याकरता तुम्ही काय करणार आहे?
निश्चितपणे आपला परिचय सर.
मी एच एम न्यूजचा सीईओ संजय मिरे, एकवीस वर्ष मीडियामध्ये काम करतो.
अच्छा अच्छा, मिरे साहेब, आपण जे आता माझ्यापर्यंत जो आपला खेद आणि हे विचार व्यक्त केला त्याबद्दल असं सांगू इच्छितो की कुणबी समाज जरी विखुरल्या गेला आहे, ही वस्तुस्थिती आहे, तथापि याला जोडण्याचे प्रयत्न आम्ही तर आता नवीन आलो, मी अधिकारी होतो, मी म्हाडा त्या संस्थेमध्ये कार्यकारी अभियंता या पदावर कार्यरत होतो.
एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हाडा मुंबईला कार्यरत होतो आणि सेवानिवृत्तीनंतर मी या संस्थेशी जोडला गेलो. मी संस्थेचा सभासद अगोदरपासून होतो, पण प्रत्यक्ष याच्यामध्ये सक्रिय आता झालेलो आहे आणि त्यानंतर आम्ही हे संचालक मंडळ हे नवीन कामं उभारत आहे. तर सांगायचा मुद्दा असा की यापूर्वी बऱ्याच लोकांनी प्रयत्न केला आणि अखिल कुणबी समाज म्हणून एक संघटना होती, त्यामध्ये सगळ्या कुणब्यांचं एकत्रीकरण झालेलं आहे. तथापि आपल्या थोडंसं नवीन नोंद घ्या मिरे साहेब, आपण आता जवळजवळ चार ते पाच मिटिंग झाल्या आपल्या की सर्व शाखीय कुणबी समाजाने एकत्र यावं आणि जे कॉमन अजेंडा आहे, एक मिनिमम कॉमन प्रोग्राम म्हणू आपण त्याला, किमान समान कार्यक्रम, ज्यात रोटी बेटीचा व्यवहार करता येईल किंवा काय इतर व्यवहार करता येतील की काय, या संदर्भाने आमच्या बऱ्याच चर्चासत्र झालेले आहेत आणि त्याबाबत पण सातत्याने सा म्हणजे सोबत सोबतच पुढाकार सुरू आहे.
मी आता
कदाचित याची फलश्रुती एक पुढच्या पाच सहा महिन्यात एखादं जे कॉमन म्हणजे समन्वय समितीच्या स्वरूपात, ठीक आहे, ते सगळे डिझॉल्व्ह होणार नाही कारण त्यात मोठ्या अडचणी आहेत. डिझॉल्व्ह झालं की प्रत्येकाचे पदाधिकारी मंडळाचा इगो येतो, त्यामुळे ते डिझॉल्व्ह होणार नाही, परंतु त्यांचं कार्यक्षेत्र त्यांनी कायम ठेवून एका कॉमन प्रोग्रामसाठी समाज म्हणून एकत्र येणं आणि त्याचा रेटा मागण्यांसाठी किंवा इतर गोष्टींसाठी किंवा एकजूट दाखवणं यासाठी तो मिनिमम कॉमन प्रोग्रामवर आधारित एकजूट समन्वय समितीद्वारे प्रकट होईल. येत्या सहा महिन्यात आपल्याला त्याबद्दल निश्चितपणे काहीतरी दृश्य स्वरूपात दिसेल अशी मी खात्री देतो.
मुख्य कार्यक्रम काय?
नाही, तो मुद्दे तो कार्यक्रम आमचा याला जोडून तर मला आज जे पत्रकार परिषद आहे विशेष करून तर समाजाच्या ज्या म्हणजे ही संघटना समाजोन्मुख काय कार्यक्रम राबवते, उद्दिष्ट काय आणि आतापर्यंत काय वाटचाल याचा अधोरेखित करायचं आणि एक आव्हान करायचं आहे समाजाला पुढे. त्यांनी जो सुरुवातीचे मुद्दे की एकजूट नाही किंवा आर्थिक स्थितीवर आम्ही स्वतःचे कार्यक्रम राबवू शकत नाही, या अनुषंगाने लोकांसमोर आपल्या माध्यमातून न्यायचं आहे की तुम्ही ह्या अशा मंडळांना मदत करा, सभासदत्व घ्या, तरुण तरुणींनी यामध्ये सहभाग घ्या सक्रियपणे आणि मंडळाच्या वाटचालीसाठी पुढे पुढे सगळ्यांनी प्रेरित व्हा, ही भूमिका आहे त्यात.
कुणबी समाजाबद्दल जो प्रश्न आहे, या गेल्या वर्षांपासून कुणबी समाजाला एक प्रकारचं अनेक लोकांकडून वापरून घेण्याचा प्रयत्न झालेला आहे. आलं का लक्षात? परंतु कुणबी समाज हा सज्ञान आहे, शैक्षणिक पात्रता असलेला समाज आहे आणि जोडून घेणारा समाज आहे. आमचा हा जो मंडळ आहे, आम्ही जास्तीत जास्त या वर्षामध्ये जेवढे कुणबी आहेत, पुष्कळ कुणबी आहे, बारा ब्रँचेस आहे. आमचा प्रयत्न हा आहे की एकजूट घेऊन कसं होईल हा तुम्हाला पुढच्या वर्षी आम्हाला वेळ देता येईल असे एवढं आहे.
की हे मंडळ फक्त लग्न कार्यासाठी हॉल देणे किंवा इतर गोष्टींसाठी वापरण्याची जागा नाही. माझ्या मते आपल्याला त्यातून सामाजिक जागृतीचे, युवक युवतींसाठी काही उपयोगी ठरणारे उपक्रम राबविणे ह्या मुख्य उद्दिष्टांनी आपल्याला हे मंडळ पुनरुपी सक्रिय करायचं आहे. आणि आपल्या माध्यमातून त्या सगळ्यांना मी आवाहन करू इच्छितो आणि आपण त्यात आम्हाला ही भरीव मदत कराल अशी अपेक्षा करतो की ही भूमिका मांडा समाजापुढे की एकजूट व्हावी, नवीन सभासद व्हावेत, त्यांनी आर्थिक पाठबळ संस्थेला द्यावं आणि जास्तीत जास्त तरुण आणि तरुणींनी मंडळाच्या कामामध्ये सहभागी व्हावं असं आज आम्ही आवाहन करत आहोत. आणि दुसरा मुद्दा आहे आमचा एक की यापूर्वी आमच्या मंडळामध्ये काही जे पदाधिकारी मंडळी होती त्यांनी तिरळे कुणबी सेवा मंडळ ह्या संस्थेच्या संदर्भात माध्यमांमध्ये, समाजामध्ये वेगवेगळे गैरसमज आणि खोटी निवेदने देऊन लोकांच्या मध्ये भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण सगळ्या पत्रकार बंधूंनी याची नोंद घ्यावी की धर्मादाय आयुक्त यांच्या एप्रिल दोन हजार तेवीसच्या आदेशानुसार जून दोन हजार सव्वीस तेवीस मध्ये संस्थेची विधिवत निवडणूक पार पडलेली आहे आणि त्यामध्ये जी पदारूढ बॉडी झाली याचं मी आता आपल्यापुढे सांगितलेले आहे, पदाधिकारी कोण आहेत ते आता सध्या कार्यरत आहेत. तर कुठलेही गैरसमज कोणीही यापुढे पसरवू नयेत. सध्या पदारूढ जे मंडळ आहे ते चॅरिटी कमिशनर यांच्या आदेशानेच निवडणुकीद्वारे पदारूढ झालेला आहे. हे सगळ्यांनी समाज बांधवांनी सगळ्यांनी कृपया याची नोंद घ्यावी असं मी आज आवाहन करत आहे. आणि आता नंतर आपण शिवजयंती जो कार्यक्रम आम्ही उद्या आयोजित केलेला आहे त्याबद्दल थोडक्यात सांगणार आहे. तर प्राध्यापक मधुकर घाटे शिवजयंती कार्यक्रमाबद्दल आपणास थोडक्यात माहिती देतील आणि तसं पत्रक आपणास यासोबत दिलेलंच आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही या मंडळाच्या वतीने शिवजयंतीचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. शिवजयंतीच्या कार्यक्रमाबद्दल, महाराजांबद्दल, शिवाजी महाराजांबद्दल संपूर्ण माहिती आणि सध्या मोठ्या प्रमाणामध्ये नागपूर शहरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवजयंतीच्या कार्यक्रमाचं मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन विविध संघटनांनी केलेलं आहे. त्याच अनुषंगाने शिवजयंतीचा कार्यक्रम उद्या बावीस दोन दोन हजार पंचवीसला तिरळे कुणबी सेवा मंडळाला जी काही वास्तू मिळालेली आहे त्या वास्तूमध्ये आयोजित केलेला आहे. आशीर्वाद नगर रिंग रोड बिडपेठ येथे ही वास्तू आहे. सकाळी दहा वाजता साडेदहा वाजता त्याचं आयोजन केलेलं आहे. साडेदहाला कार्यक्रम सुरू होईल आणि विविध प्रकारचे जे काही मान्यवर आहेत, संपूर्ण नागपूर शहर आणि नागपूर शहराच्या भागील म्हणजे ग्रामीण भाग यामधले जे काही आमदार आहेत, कुठल्याही पक्षाचे असो, त्या पक्षाच्या आमदारांना आम्ही या ठिकाणी आयोजन म्हणजे बोलावलेलं आहे. ते सत्कारासाठी त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत आणि मार्गदर्शन सुद्धा आम्ही त्यांचं घेऊ आणि समाजामध्ये काय चाललेलं आहे हे सुद्धा आम्ही त्यांना सांगू.
सत्कारासाठी.
आणि शिवजयंतीच्या माध्यमातून जे काही कार्यक्रम आम्ही घेत आहोत त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. दीपक भाऊ सुद्धा थोडंसं.
सेवा मंडळातर्फे शिवजयंती कार्यक्रम होणाऱ्या बावीस तारखेच्या शिवजयंती कार्यक्रमाच्या निमित्ताने आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आता संस्थेचे अध्यक्ष आदरणीय महादेवरावजी आपला वाकडे वाकडे साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि मधुभाऊ घाटेंनी सुद्धा सांगितलं आहे. तर ह्या कार्यक्रमामध्ये उद्याच्या या कार्यक्रमाला जास्तीत जास्त कुणबी बांधव आणि कुणबी समाजाचे जे आपले काही युवक आहेत हे ते मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे त्यांना आवाहन करण्याकरिता आजच्या या प्रेसच्या निमित्तानं आणि यापूर्वीचे काही मुद्दे आमचे अध्यक्षांनी इथे मांडलेले आहेत, तर त्या निमित्तानं सुद्धा आम्ही इथे आलेलो आहोत. त्यामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम आता सांगितलं आहे की जे माजी आमदार कुणबी समाजाचे जे आलेले आहेत, जे आजी आमदार आहेत आणि आमचे जे मार्गदर्शक आहेत सुधाकररावजी देशमुख माजी आमदार, माजी आमदार सुधाकरराव कोवळे आहे आणि आता निवडून आलेले जे नवनिर्वाचित आमदार यांचा सर्वांचा सत्कार आणि समाजातील जे ज्येष्ठ जे आहेत मोठ्या पदावर आरूढ काम करत आहेत मोठ्या संस्थेमध्ये राहून त्यांचा सत्कार, असा भव्य दिव्य हा कार्यक्रम. मग शिवरायांचा त्याच्यामध्ये शिवचरित्र ते सुद्धा आणि मुलांना मोटिवेट करण्याकरिता त्यांना मार्गदर्शन अशा पद्धतीचे विविध प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन उद्याच्या या कार्यक्रमामध्ये आहे आणि त्यामध्ये मोठ्या संख्येने सर्वांनी यावं हा उद्देश म्हणून आम्ही आज ही प्रेस आपल्याला आमची विनंती आहे का आपण आपल्या प्रेसच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत दिलेलं हे सर्व निवेदन त्यामध्ये आपण लिहून त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करावं अशी आपल्याकडून आम्ही अपेक्षा ठेवतो. आणि.